राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
मागील चौतीस वर्षापासून सर्व संचालक, कर्मचारी आणि सभासदांमुळे बिरेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी प्रगतशीलपणे कार्य करत आहे. संस्थेच्या माध्यमातून एका छताखाली सभासदांना सर्व सोयीसुविधा दिल्या जात आहे. सभासदांना कमी पैसा आणि कमी वेळेत अधिक उत्पादन मिळावं आणि या उद्देशाने सभासदांना नॅनो टेक्नॉलॉजीची कृषी उत्पादने देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं संस्थेचे संस्थापक आणि माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी सांगितलं. एकसंबा येथील श्री बिरेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या चौतीसाव्या वार्षिक सभेत ते बोलत होते. पुढे ते म्हणाले, संस्थेला यंदाच्या आर्थिक वर्षात चाळीस पूर्णांक पंचावन्न कोटी रुपयांचा निव्वळ नफा झाला आहे. आपल्या संस्थेत बहुतांश सभासद हे शेतकरी असून त्यांना प्रत्येक वेळी नवनवीन तंत्रज्ञान उत्पादने देण्याचा प्रयत्न नेहमी करत आहे. जगात पहिल्यांदा ही कोण आहे नॅनो टेक्नॉलॉजी आणलेली आहे. नॅनो टेक्नॉलॉजी उत्पादनाद्वारे पन्नास किलोचं काम एक किलोमध्ये होऊ शकतं. शेतकऱ्यांनी एक लिटर शिंपडल्यास अठ्ठ्याण्णव टक्के पोचतं. नॅनो टेक्नॉलॉजी उत्पादनामुळे शेतकऱ्यांना वेळ, पैसा, श्रम कमी लागून अधिक उत्पादन मिळतं आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी नॅनो टेक्नॉलॉजीची खतं वापरावीत. नॅनो टेक्नॉलॉजीची उत्पादने शेतकऱ्यांना मिळवून देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी आमदार शशिकला जोल्ले म्हणाले, समाजाचं ऋण फेडण्यासाठी आणि समाजातील सर्वसामान्य आणि गरिबांचे अश्रू पुसण्यासाठी वीरेश्वर संस्था सुरू केली होती. सर्व जाती धर्माच्या लोकांना सामावून घेऊन चौतीस वर्षात वटवृक्षपरी संस्था विस्तारलेली आहे. कर्मचाऱ्यांच्या प्रामाणिक कामामुळेच ही संस्था एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. जोल्ले समूहाकडून ड्रोनने कीटकनाशकांची फवारणी करण्यासाठी शेतकऱ्यांना ट्रेनिंग दिलं जाईल. माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी आपल्या कार्यकाळात मतदारसंघातील आठ मतदारसंघातील पाचशे पन्नास गावांना विद्यार्थी, तरुणांसाठी आणि महिलांसाठी सांस्कृतिक क्रीडा स्पर्धा, शैक्षणिक यासह धार्मिक उपक्रमांसह अनेक विकास कामे राबवली आहेत. उत्तर कर्नाटकात एकसंबा एक शैक्षणिक केंद्र म्हणून विकसित करण्यासाठी जोल्ले समूहाकडून नवीन इन्स्टिट्यूट सुरू करणार असल्याचं सांगितलं. चंद्रशेखर पाटील म्हणाले, आपल्यासोबतच समाजाची प्रगती जोल्ले यांच्याकडून होत आहे. जोल्ले ही एक व्यक्ती नसून महाशक्ती आहे. पुढील काळात जोल्ले समूहाकडून भारत देशाला योगदान होऊ दे असं सांगितलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष जयानंद जाधव यांनी वार्षिक अहवाल सादर करताना म्हणाले, बिरेश्वर संस्थेला तीन पूर्णांक अठ्ठ्याहत्तर लाख सभासद असून तीन हजार आठशे वीस कोटी ठेवी तर चाळीस पूर्णांक पंचावन्न कोटी निव्वळ नफा झाल्याचं सांगितलं. यावेळी जोल्ले समूहाच्या विविध अंगसंस्थांचे वार्षिक अहवाल सादर करण्यात आले. यावेळी निवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन मंजूर पत्र वाटप करण्यात आलं. मयत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील वारसदारांना विमा आणि आर्थिक मदतीचं वाटप करण्यात आलं. यावेळी युवा नेते बसवप्रसाद जोल्ले, ज्योतिप्रसाद जोल्ले, सिद्धराम गदडे, चंद्रकांत खोत, बी एन माळी, लक्ष्मण कबाडे, महांतेश पाटील, मंगला जोल्ले, विजय राऊत, सुरेश रेड्डी, रमांजन रेड्डी, शिवगौडा पाटील, पर्वत रेड्डी, बी टी व्यंकटी, राजन्ना, उदयकुमार जी, रवी कुंद्रे, चंद्रशेखर पाटील, अभय अकिवटे, ईश्वर कट्टी, मंजुनाथ जनमट्टी, शिरीष केरुरे, भारती पोतदार, अभय अकिवाटे, नेमिनाथ पटनकुडे, पवन पाटील, सदाशिव कोकणे, शिव हालपणवर, महेश भाते, रवी हंजी यांच्यासह मोठ्या संख्येनं विविध अंगसंस्थांचे संचालक, सभासद आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी संस्थेचे मुख्य संस्था व्यवस्थापक आर सी चौगला यांनी स्वागत केलं.
ಇರ್ಬೋದು, ಶೇರ್ ಟ್ರೇಡಿಂಗ್ ಇರ್ಬೋದು, ಪಾಸ್ಪೋರ್ಟ್ ಇರ್ಬೋದು, ಪ್ಯಾನ್ ಕಾರ್ಡ್ ಇರ್ಬೋದು, ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಇನ್ಶೂರೆನ್ಸ್ ಇರ್ಬೋದು. ಇನ್ಶೂರೆನ್ಸ್ನಲ್ಲಿ ಹೆಲ್ತ್, ಜನರಲ್ ಮತ್ತು ನಮಗೆ general insurance general insurance health ಮತ್ತು ಲೈಫ್ ಇನ್ಶೂರೆನ್ಸ್, ಈ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಎಲ್ಲವನ್ನು ಕೊಡುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆಗಳು. ಯಾಕಂದರೆ ಒಬ್ಬ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಕಸ್ಟಮರ್ ನಮ್ಮ ಒಂದು ಬ್ಯಾಂಕ್ನಲ್ಲಿ ಅಥವಾ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ಬಂದ್ರೆ ಬೇರೆ ಬೇರೆ ವ್ಯವಹಾರಕ್ಕಾಗಿ ಬೇರೆ ಬೇರೆ ಕಡೆ ಹೋಗಬಾರ್ದು. ಅವ್ರಿಗೆ ಎಲ್ಲ ಸವಲತ್ತುಗಳನ್ನ ಇಲ್ಲಿ ಸಿಗಬೇಕಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಒಳ್ಳೆಯ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ನಾವು ಸವಲತ್ತುಗಳನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಇನ್ನೂ ಕೂಡ ಯಾರಾದರೂ ಲಾಭ ಪಡೆದಿಲ್ಲ, ಯಾರು ವ್ಯವಹಾರ ಮಾಡಿಲ್ಲ ಅಂತವ್ರು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ವ್ಯವಹಾರವನ್ನು ಮಾಡಬೇಕು. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಈ ಸಂಸ್ಥೆಗಳು ಒಂದನ್ನು ಒಂದಾಗಿ ಈಗಾಗಲೇ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆ ಬದಲು ಈಗಾಗಲೇ ನಾವು ಸಿ ಒ ತಗೋದು ಕೂಡ.
ಯಾವತ್ತೂ ಕೂಡ ಅವ್ರು ನಮ್ಮನ್ನ ಬಿಟ್ಟಿಲ್ಲ ಅನ್ನೋದಕ್ಕೆ ನಾನು ಬಹಳಷ್ಟು ಅಭಿಮಾನದಿಂದ ಹೇಳ್ತೇನೆ. ಸರ್ ಹೇಳಿದ್ರಲ್ಲ, ನಾನು ರಿಟೈರ್ ಆದ್ಮೇಲೆ ಈ ಜೊಲ್ಲೆ ಗ್ರೂಪಿಗೆ ನಮಗೆ ಆ, ಕೃಷಿಯಲ್ಲಿ ಏನ್ ಬೇಕಾದ್ರೂ ಕೂಡ ಯಾವುದೇ ಸಂಭಾವನೆ ಅಪೇಕ್ಷೆ ಇಲ್ಲದೆ ನಾನು ಇಲ್ಲಿ ಸೇವೆ ಮಾಡಕ್ಕೆ ತಯಾರದೇನಿ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನ ಹೇಳಿದ್ರಲ್ಲ, ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ಮತ್ತೊಂದು ಹೇಳಿದ್ರು, ನಾ ಪ್ರೊಫೆಸರ್ ಅದೇನಿ, ಆದ್ರೆ ಇವತ್ತು ಟೀ ಶರ್ಟ್ ಒಳಗೆ ಬಂದ.
एस बी न्यूजसाठी एकसंबाहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.